हे माझ्या माहेरातील अंगण. अंगणात दररोज आई सकाळी लवकर उठून सडा अशी सुंदर रांगोळी, तिला जमेल तशी एक, पण इतकी सुंदर दिसते ना ती कशीही रांगोळी काढलं तरीही. ह्या वयातही ती खूप छान रांगोळी काढते. तिचं मनही रांगोळीमध्ये रमतं. ह्या सर्व झाडामध्ये, या तुळशीमध्ये हे आईने सर्व काही संगोपून संगोपून ठेवलेलं आहे. हे आमचं नारळाचं झाड आहे, जिथं वरी म्हणजे शांत वाटतं तिथं जाऊन बसलेलं. हे नारळाचंही झाड आईनेच दारात लावलेलं होतं. आज किती मोठं झालेलं आहे. तिच्या मुलाप्रमाणेच तिनंही त्याला जपलेलं आहे, म्हणूनच एवढा आज तो डुलत आहे. हे माझं माहेरातील घर आहे, जे नवीन बांधलेलं आहे. ह्या घ हा हे हॉल आहे. हे सर्व काही नवीन आहे, पण आमचं मन हे मात्र आमच्या जुन्या घरातच रमतं. ते जुनं घरही तुम्हाला आता दिसेल. हे सर्व असं आहे जे वहिनीने छान सजवून ठेवलेलं आहे. हे आमचं आता जुनं घर, जिथं आम्ही लहानाचे मोठे झालो, जिथे बागडलो, हसलो, खेळलो, सुख दुःख सर्व काही पाहिलेलं आहे. याला इमला असं म्हणतात या घराला. हे ला लाकडांनी बनलेलं असतं. मोठमोठ्या लाकडांनी ते लाकडं कापून व्यवस्थित त्याला एका लयबद्ध पद्धतीने म्हणजे बसवतात ते. त्याला याला इमला असं म्हणतात. हा इमला हिवाळ्यामध्ये गरम आणि उन्हाळ्यामध्ये थंड असं असतं. आम्ही आज कधीही आलो तरी पण याच घरात रमतो आणि तिथेच आमचं मन शांत होतं. हे सर्व काही जुनं आहे, ते खूप जुनं ते सोनं म्हणतात ना तसं. ह्या सर्व आठवणी मला म्हणजे साठवून घ्यायच्या होत्या, म्हणून हा मी मुद्दाम व्हिडिओ बनवलेला आहे. हे आमची मेकअप पेटी म्हटलं तरी चालेल जुनी. त्याच्यामध्ये आम्ही पावडर आणि तेल आणि गंध ठेवायचो आणि तेवढाच आमचा मेकअप असायचा. हे घरातील जुन्या फोटो आईने आजही त्याला व्यवस्थित असे प्लास्टिक वगैरे लावून ठेवलं आहे. माझ्या आईला खूप सवय आहे अशी जुन्या वस्तू म्हणजे सांभाळून ठेवायची, तशी सवय आम्हालाही लागलेली आहे. हे सर्व काही जुनं आहे, पण आमच्या खूप खूप जवळचं आहे. हे हे काही शब्दात व्यक्त करता येत नाही या सर्व आठवणी, म्हणूनच मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. आमचा हा कृष्णदेव आहे जो झोपलेला आहे अजून. आणि हे कधी आम्ही खूप लहान होतो तेव्हा, जवळजवळ ह्यालाही मला वाटतं वीस वर्ष तरी झालं असतील, आमच्या म्हणजे आम वडिलांनी ते घेऊन आलेलं होतं. हे जुनं घर हे तसंच आहे. पुढं ते नवीन बांधलं, पण त्या नवीन घरापेक्षाही हे आम्हाला खूप लाख मोलाचं आहे आणि खूप समाधान वाटतं इथे. आम्ही माहेरी आल्यानंतर ह्याच घरामध्ये आम्ही राहतो. इथेच खूप शांतता मा मिळते आम्हाला. हे सर्व आमच्या जुन्या आठवणी आहेत, जिथं आम्ही म्हणजे आमचं सर्व सामान ठेवायचो.
हे जुनी चूल जिथे आम्ही स्वयंपाक पण बनवायचो. आई बनवायची स्वयंपाक आम्हाला शाळेला जाताना. मस्त छान वाटतं ते सर्व तसंच अजूनही ठेवलेलं आहे. हे माझ्या आईचा संसार जुना. हे आमचं देवघर आहे, तेही जुनंच आहे, पण खूप छान वाटतं. हे याला उतरंड म्हणतात. या पूर्वीचे लोक याच्यामध्ये धान्य भरून ठेवायचे. आजही आईने ते खूप जीवापाड सांभाळून ठेवलेलं आहे. याला दसऱ्यातच दसऱ्यात आणि नव्याच्या पौर्णिमेला काढून ते सर्व स्वच्छ करून असं मस्त गेरुनी आणि चुन्याने गिरून रंगवून त्याच्यावर डिझाईन काढून ठेवतात. याला देवाप्रमाणेच पूजा करतात याची पण त्याला खूप जपतात. ही आमच्या दादाची म्हणजे वडिलांनी मिलिटरीमधून आणलेल्या ह्या पेट्या आहेत. त्या आजही खूप म्हणजे त्यात खूप आमच्या आठवणी साठलेल्या आहेत. खरंच त्या आठवणी जर आठवण केलं ना तर खूप गहिवरून येतं, मन भरून येतं. हे सर्व आईचे आमचे संसार आहे. हा दिवा जो की आम्ही लाईट गेल्यानंतर लावायचो, आज पाहिल्यानंतर खूप म्हणजे सग मला तर इतक्या सगळ्या आठवणी माझ्या जाग्या झाल्या. हे आमचं सूटकेस, याच्यामध्ये आमचे कपडे असायचे. हा पाळणा आहे जो की यात आम्ही पण झोपलेलो आहेत. आम्ही सर्व पाची भावंड या पाळण्यामध्ये आमचं बालपण म्हणजे लहान असताना गेलेलं आहे. हा आईचा शेर. ही आमची दुधाची चरवी ज्यामध्ये आई दूध काढायची. हे शेतकऱ्या म्हटलं की असे पोते वगैरे असतातच. हे असं आहे माझं माहेरचं घर, जे की आम्हाला खूप खूप जीवापाडही म्हणजे खूप जीवापलीकडचं आहे हे सर्व. हे सर्व काही शब्दात व्यक्त करता येत नाही. आज माहेरून निरोप घेऊन मी परत येत होते म्हणून तो व्हिडिओ बनवला होता. हे अशा आठवणी साठवले, खूप छान वाटलं. तुम्हालाही जरा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. माहेरविषयी काय बोलायचं आणि काय, तिथल्या फक्त आठवणी आपण साठवून घेऊन यायचं, फक्त एवढंच मला माहिती होतं. म्हणून मला जितकं तिथल्या म्हणजे मोबाईलमध्ये व्हिडिओ साठवता येतील तेवढं मी साठवण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे देवघर जे मला आधीपासूनच खूप आवडतं. सर्व देवी देवते हे आमचं, आम्ही लहानपणापासूनच या गणपतीची पूजा करत आहोत आणि हा गणपती खरंच आम्हाला खूप खूप साथ दिलेली आहे गणपतीने. हे माझ्या आईने असं सर्व तुळस.